आजच्या गर्दीतला सगळ्यात हँडसम मुंडा शोधून काढलाय. काय काय
इकडं पाटील बोलत.
गोपीनाथ माझं गोपू.
अगं त्यांच्यासोबत तीन तीन बॉडीगार्ड आहेत, तू सुटशील हे मला होतील.
हे बघा गुजरी मला माझा गोपू सापडलाय आज शिर्डीत. साई बाबांनी मला माझा प्रसाद दिलेला आहे.
याची काय करायची?
यांची घरची पण आली आहे काय?
ते
हा, मी येणार म्हणून मुद्दाम आणलेलं नाही आहे घरचीला.
हे लाईव्ह चालू आहे आता, इथे स्कूटर बसू.
माझ्या मोठ्या बहिणीचं नाव काय आहे? हा, लता दीदीचं बाकी काय ते मी सांगते. बाकी लय हँडसम दिसताय तुम्ही. माझं एक काम कराल काय? माझा आयफोन आहे, आयफोन. माझा आयफोन आहे. मी तिकडे वर जातो. माझा व्हिडिओ शूट कराल काय? व्हिडिओ नाही येत. मग एक फोटो काढा चला. एक फोटो तर काढा माझा. इकडं दिसतोय काय? याच्यावर दिसतोय काय? माझा फोटो दिसतोय का त्याच्यावर?
हा दिसतोय दिसतोय.
हा, कशी दिसते मी? आणि आमची जोडी
यांच्या माझ्या सोबत नाही.
असं तुम्हाला वाटतं? मला काय आहे, मला जाऊन जिकडं तिकडं प्रॉपर्टी बनवायची आहे.
तिकडे राहिले त्यांचं काय?
कुठे कोण आले?
आले.
गौरव, तुम्ही येता ना? तुम्ही तुमच्या सीटवर जाऊन बसा ना.
कशाचं
फोन माझा मोबाईल ठेवा.
नाहीतर तुमचे तीन बॉडीगार्ड माझ्याकडे येतील. मी गप, मला जाऊ द्या. हा अगं ते साहेब एवढे मोठे, हा हे काय केलं तू? कशाला दिला मोबाईल?
अरे तसं नाही, त्यांना व्हिडिओ, अरे त्यांना ना माझा व्हिडिओ शूट करायला दिलाय.
मग दुसरं कोणाला पण द्यायचा ना.
अरे तसं नाही, कसं त्यांना माहित आहे ना त्यातलं कसं आहे, मी ब्लॉगर आहे ना.
Hello hello, thank you.
हा.
यो पण लय हँडसम आहे.
तो माईकवाला.
तुझी प्रॉपर्टी आहे शिर्डीत.
मला त्या गाण्याचं महत्व आज लय कळतंय. काय राव तुम्ही धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण बाईच्या नादानं सारं लुगड्यात कमावलं.
तर मिनी काय बोलतो, मिनी I blogger.
Blogger आहे.
ब्लॉगर आहे म्हणजे ते युट्यूबवर व्हिडिओ बनवतात ना, खावा पिवाचे, खेळायला जावाचे, तर मिनी बनत.
बर, म्हणजे ते जाऊ दे, मी तुला डायरेक्ट प्रश्न विचारतो.
हा,
गाडीबद्दल तुला काय माहिती मला सांग.
गाडीबद्दल मला सगळं माहित आहे आणि मला गाडी शिकायची आहे.
तुला सिग्नल माहित आहे?
माहित आहे, मंगलपासून देत आहेत ना तिकडे बसून.
अरे ते सिग्नल नाही का, रस्त्याच्या कडेला असतात ते सिग्नल.
मग अच्छा, तो दांडूक त्याच्या झाकपूक झाकपूक लाईट असते तो.
झाकूक झाकूक, तुझ्या बापाचं लग्न आहे झाकूक झाकूक करायला. ते कशासाठी असतात सिग्नल? कशाला असतात ते?
हा, ते मला माहित आहे, त्याच्यावर तीन कलर असतात बरोबर?
बरोबर. हा,
एक असतो लाल, एक असतो पिवळा, एक असतो हिवरा.
हिवरा.
हिवरा
बर, त्याचं काय महत्व आहे?
मला ते पण माहित आहे.
त्याचा अर्थ सांग मला पहिले.
लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद. बरं का बायकांनो, लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद आणि हिवरा म्हणजे चुरा. लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, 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 आहा. लाल म्हणजे कुकू, पिवली म्हणजे हलद, हिवरा म्हणजे चुरा. आहा, आहा, आहा. असं सगळं असतं.
तुझ्या बापाची ओट भरणी आहे.
Thank you so much. एवढा वेळ मोबाईल धरलात? हॅलो हॅलो, घाबरले आहेत काय? काय हो, एवढा वेळ मोबाईल धरलात, नंबर घेतलात? नंबर नकोय माझा. वरती या दादा, एकदा म्हणजे गोपीसाठी टाळ्या वाजवा.
हे आमचे एकनिष्ठ नगरसेवक आहेत आणि तुम्ही एकदम योग्य माणूस यासाठी निवडला की इथं समोर दिसणारी सगळी जमीन त्यांची.
नमस्कार.
एकदा जोरदार टाळ्या दोघांसाठी आणि गोपीनाथ बापूसाठी आमच्या.
Thank you, thank you so much sir, thank you so much. एकदा दादांसाठी खूप जोरदार टाळ्या की त्यांनी एवढं स्पोर्टिंगली घेतलं. आणि मी पण गोपू दादा, आताच कळलं प्रॉपर्टी तुमची आहे. छोटी वहिनी नाही, बहीण चालेल मला, बहीण बनवता काय? Thank you so much आणि thank you so much, thank you so much. खूप मजा आली तुम्हाला सगळ्यांना भेटून.
जोरदार टाळ्या प्लीज.
Thank you.
Come on Shivani.